नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलो खिडकाळी फाटीमध्ये आणि दाखवणार कशा प्रकारे तयारी चालली आहे. प्रभू श्रीरामांच्या नवमीनिमित्त एक मोठंसं आयोजन केले आहे. रामश्याम मैदान खिडकाळी म्हणजेच रामश्याम मैदान केसरी म्हणून एक आयोजन केलेलं आहे आणि सुंदर प्रकारे आयोजन केलेलं आहे. काम अजून चालू आहे, बरंचसं काम बाकी देखील आहे. व्हिडिओ लवकर बनवतोय कारण की कुठेतरी अंधारामुळे आपल्या फाटी कशी आहे ती बघायला भेटणार नाही. तर चला फाटीचा लुक वगैरे दाखवतो आणि नेहमीप्रमाणे फाटी असणार आहे, पण यावेळीस मित्रांनो कुठेतरी खूप नवीन करण्याचा प्रयत्न केला आणि एक चांगली फाटी तयार केली आहे. फाटी पण रुंदावलेली आहे आणि लांब पण तेवढीच आहे. तर इकडे समोरच्या साईडला आपण बघू शकतो सुट्टीवरती आहे. सुट्टीवरती प्रभू श्रीरामांचे आपल्याला झेंडे वगैरे बघायला भेटतात आणि नेहमीप्रमाणे जागा तर इकडे भरमसाठ असणार आहे. आजूबाजूला झाडं आहेत त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, कारण का सावली पण पाहिजे बैलांना. इकडे झाडं आहेत, झाडाच्या मध्ये आपल्याला बरेचसे नंदी थांबलेले बघायला भेटू शकतात. तर चला आता बघूया आपण फाटी. मित्रांनो, समोरच बघता आपले प्रभू श्रीरामांचं झेंडे वगैरे आहेत आणि संपूर्ण आपली खिडकालीची मंडळी, ग्रामस्थ मंडळी एक मेहनत करताना दिसते. एक मैदानाला एक चांगलं आणि पारदर्शक करण्याचा 100% प्रयत्न असणार आहे. फाटी वगैरे बघू शकता एकदम नीट अँड क्लीन केलेली आहे आणि तसेच आपल्याला रुंद पण फाट्या बघायला भेटू शकतात. इथनं तुम्ही अंदाज लावू शकता की कशा प्रकारे म्हणजे आता ट्रॅक्टर आलेले आहे म्हणून दाखवतो. ट्रॅक्टरने एकदम रुंदीकरण देखील केलेलं आहे फाट्यांचं आणि चुना वगैरे आता थोड्या वेळाच नंतर आपल्याला पाणी पण मारताना म्हणजे फाटी एकदम कडक असणार आहे, कोणत्याच प्रकारचा नंदीला आपला त्रास होणार नाही 100%. मित्रांनो, समोरच बघताय आपण एक चांगलंसं आणि नक्कीच संपूर्ण खिडकाळी गावाचे ग्रामस्थ सगळीजण आपल्याला एक या अड्ड्यामध्ये तयारी करताना बघायला भेटतात. प्रभू श्री रामनवमी निमित्त रामश्याम केसरी मैदान म्हणून आपल्याला बघायला भेटणार आहे आणि चांगले बक्षीस वगैरे असणार आहे. समोरच्या साईडला आपल्याला नेहमीप्रमाणे लाईव्हचं आणि अनाऊन्समेंट वगैरे करतात त्याचं स्टँड बघायला भेटतं. अशा प्रकारे असा असणार आहे आपला मैदान. तर चला मैदानाचा लुक बघूया कशा प्रकारे फाटी येते तुम्हाला दाखवतोच ड्रोनच्या मार्फत.
मित्रांनो, संपूर्ण तयारी ऑलमोस्ट आता आपल्याला वलेली दिसतं. आता ग्रामस्थ मंडळी आहेत त्यांच्याशी आपण बोलू. आता पाण्याचं पण काम चालू झालेलं असेल, तुम्ही बघितलं असेल ड्रोनच्या माध्यमातून. तर चला आता मग खिडकालीचे ग्रामस्थ मंडळी आहेत त्यांच्याशी थोडंसं बोलूया. मित्रांनो, आपण आलेलो रामश्याम मैदान खिडकाळी येथे आणि नक्कीच रामश्याम मैदान केसरी म्हणून एक भव्य असं आयोजन केलेलं आहे. ग्रामस्थांशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना तुमचं.
विश्वनाथ पांडुरंग घरत, आयोजक.
दादा, आज बघतोय आपण एक चांगलं असं पाटी तुम्ही तयार केलेली आहे आणि नक्कीच एक चांगलं आपल्या प्रभू श्री राम नवमी निमित्त एक मोठं मैदान तुम्ही भरवलेलं आहे. मैदानाबद्दल सांगा ना थोडंसं.
मैदानाबद्दल सांगायचं असेल तर बघा, तुम्ही आता बघितलं असेल सामने पाणी बिणी मारून आपणाचे फळ वगैरे लागून सर्व मैदान सुसज्जित केलेलं आहे.
आणि नक्कीच एक खिडकाळी मैदान म्हटलं तर एक जुनं जाणतं मैदान आणि या मैदानामध्ये संपूर्ण नंदी आपल्याला म्हणजे या मैदानाची वाट बघत असतात खरं तर.
आता उद्या जर बोललो ना तर सर्व नंदी येणारच आहेत. मथुर असेल, भुंगा असेल, शेरा असेल, सैराट असेल, सर्व महिला येणार आहेत आणि पूर्ण म्हणजे पूर्ण याच्यावर ग्रुपवर त्यांनी बाईट्स टाकलेले आहे आणि बिंजोरा नावं सोडलेली आहेत.
नक्कीच आता आज आपण बघतोय MP वरनं आलेले डोंगरी असू द्या, ते देखील येणार आहेत आणि मथुरचं पण एक बॅनर पडलेलं आहे अखंड महाराष्ट्रातला, म्हणजे एक या नंदीने वेड लावला आणि नक्कीच या मैदानामध्ये मथुरचा एक वेगळाच वर्चस्व आपल्याला बघायला भेटतंय.
आता सकाळीच आम्ही गेलेलो कुठे बदलापूरला आकाश राऊतच्या घरी डोंगर्याला बघायला, म्हणजे आमंत्रण करायला. तो स्वतः बोललाय की डोंगरे 100% उद्या तुमच्या मैदानात हजीर राहणार आणि बिंजोरला 12 वाजता नाव तुमचं पडणार आहे.
आणि हरण्या बी इथला दोरलीचा हरण्या आणि आपला सर्जा घोटचा सर्जाने कालच रेशील करून गेलेला आहे इथनं.
आणि हा. मोठं. नक्कीच. म्हणजे बघा, अखंड महाराष्ट्राला एक त्या बैलांनी त्याच्या स्पीडच्या जोरावरती वेड लावलेला, तो तो नंदी देखील काल याच मैदानामध्ये फेरा पडला नाही का?
हा,
मग त्यांच्याशी काय बोलणं वगैरे झालेलं का, कसं काय?
त्यांच्याशी बोलणं झालं काल, म्हणजे मी कालच त्यांच्याशी बोललोय का काल ओवल्याचा मैदान होता आणि ते माझे सर्व म्हणजे नातेवाईकच आहेत.
हम्म, हम्म.
त्यांना बोललो बरं नाना असं का म्हणजे इथे बरं ओवल्याला गेलं नाही, बोलतात तुमच्या मैदानात आम्हाला फेरा करायचा आहे आणि परवा म्हणजे उद्या रविवारी याच मैदानात तो बैल पळणार आहे.
हा. म्हणजे एक नक्कीच मोठं मैदान असणार आहे, नामांकित असे नंदी देखील येणार आहेत. गाडा मालकांना काय म्हणजे संदेश असणार आहे तुमचा?
गाडा मालकाला आमचा एकच संदेश आहे का 10 ते 1 वाजेपर्यंत जे बी शर्ती जमतील त्यांना हरित्यास आणि विजेत्यास आमच्याकडे सन्मान ट्रॉफी आहे.
हम्म.
आणि प्लस 10 ते 1च्या दरम्यान ज्या शर्ती होतील त्याच्यामध्ये एक लकी ड्रॉ आम्ही काढणार आहे.
वा.
त्याच्यामध्ये ज्या लकी ड्रॉमध्ये जिथं आहे, ज्या कोणाला पवित्र लागेल लकी ड्रॉ त्याला आम्ही सायकल देणार आहे.
हम्म. दादा, बक्षिसांचं स्वरूप कसं काय असणार आहे?
बक्षिसाचं स्वरूप असं आहे की 20 ते 21 हजारपर्यंत ज्या बी शर्ती होतील त्यांना ढाल आहे आणि एक गोंड्यावर शर्ती होतील त्यांना गदा आहे आणि दोन गोंड्याच्या वरती शर्ती होतील तर लकी ड्रॉसाठी एक सायकल आणि गदा आहे.
वा. हम्म. हम्म.
आणि 11 ते 21 याच्यावरती शर्ती होतील त्यांना ढाल किंवा आम्ही सन्मान चिन्ह देणार आहोत.
दादा, लाईव्ह वगैरे GTC असणार का?
हा, लाईव्ह GTC आहे.
नक्कीच एक मोठं मैदान. दादा, या मैदानाचं सांगायचं झालं तर सगळीकडे आपल्याला झाड वगैरे बघायला भेटणार आणि नंदीला कुठल्याच प्रकारची इजा होत नाही आपल्या मैदानामध्ये.
आता तुम्ही बघत झालं, एवढी वर्षी परंपरा आहे आमची. बैलांना आवराला जागा आहे, बांधायला जागा आहे, कुठे फिरवायला जागा, पूर्ण जागा जागाच आहे.
हम्म. हम्म.
कुठे बैला नंदीला कुठले त्रास होणार नाही.
100%. दादा, आज बघतोय तुमच्या सोडीला संपूर्ण गावातली मंडळी आहे, तुमची नातेवाईक आहेत, म्हणजे कुठं ना कुठं तरी तुम्हाला एक चांगली साथ भेटलेली आहे. वरिष्ठ नेते वगैरे असू द्या किंवा तुमची गावातली मंडळी असू द्या.
शर्यती आमच्या गावाच्या थ्रूनीच होतात का, आमचा एक मंडळ नाही, शर्यती ग्रुप खिडकाळी, खिडकालीच्या नावाने शर्यत, रामश्याम मैदान खिडकाळी याच नावाने शर्यती होतात.
हम्म. बरोबर आहे. हम्म. बरोबर. आणि आज तुमचं एवढं मोठं मैदान, एक रामनवमी निमित्त एक मोठं आयोजन आहे आणि या आयोजनाला खूप सारे नंदी येणार आहेत. यासाठी म्हणजे तुमची तयारी पण तेवढीच झालेली आहे. सर्व सगळीकडे झेंडे वगैरे लावून आपला जो हिंदू धर्माचं कार्य आहे ते देखील करण्याचा प्रयत्न केलेला आहे सगळ्या पोरांनी.
हा, बरोबर आहे, ते सर्व केलेले आहे आणि तुम्ही बघताच आहे सर्व झेंडे वगैरे लावून झालेले आहेत. आणि उद्याचे जो आयोजन होणार आहे पूर्ण म्हणजे समजा आले तर जे सर्व म्हणजे मित्रपरिवार बी येणार आहेत आणि आयोजक बी येणार, सर्व काही व्यवस्थित होणार आहे.
हम्म.
आणि बैलगाड्या मालक तर पूर्ण टोटल येणार.
हम्म.
आम्ही आज सगळीकडे आमंत्रण करून कार्ड देऊन आलेलो आहे.
दादा, आज फाटीचं बघायला झालं तर कुठेतरी फाटीला म्हणजे ना बोलत होती की रुंद फाटी नाही. आज तुम्ही बघू शकता एवढी मोठी म्हणजे फाटी एक एक हे केले, रुंदीकरण पण तुम्ही जास्त केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही आज ट्रॅक्टर फिरून म्हणजे संपूर्ण अशी फाटी सुशोभित केलेली आहे.
पहिला पाणी मारून आम्ही फली मारली, लेवल केली आणि आता वापस तुमच्या समोरच बघता तुम्ही. आता ही सुद्धा पाण्या टँकर मारून गेलेलं आहे.
बरोबर आहे. म्हणजे दादा बघा, एक चांगलं नियोजन आणि चांगल्या शर्ती बघायला भेटेल. आज आणखी काही बोल सांगायचं असेल गाडा मालकांना किंवा इतर कोणी?
गाडा मालकांना माझी एकच नम्रतेची विनंती आहे की जसं काय आपण नियोजन करतो, गाडा मालकांनी आम्हाला आयोजकांना सहकार्य केला पाहिजे. आम्ही जे आयोजक शिस्तबद्ध कार्यक्रम करणार आहे त्याला आम्हाला प्रोत्साहन दिला पाहिजे. आणि प्लस जे आपण टोल नाका लावणार आहे, टोल नाक्यावर जे आम्ही गाड्या सोडणार त्या हिशोबाने जर गाड्या सुटल्या तर नियोजन एक नंबर होणार आहे. जर गाडा मालक जर नाही नसतील ऐकत त्याच्याबद्दल आम्ही काही जास्त काही बोलू शकत नाही.
100 टक्के. दादा, किती असणार आहेत आपले व्हॉलेंटियर्स वगैरे?
व्हॉलेंटियर आमचे कमीत कमी 32 व्हॉलेंटियर आहेत, म्हणजे पूर्ण कमिटी 32 आणि गावाचा कमीत कमी गावाचा पूर्ण आम्हाला सपोर्ट आहे.
बरोबर. आणि दादा, समालोचन वगैरे कोण करणार आहेत?
समालोचन राहुल भोईर आहे, काका फुलोरे आणि स्वतः मी आहे.
हां. फुलोरे. ओके. मग समालोचनमध्ये तुमचं पण नक्कीच नाव जोडलं जातं. घरचं मैदान असल्यावर तुम्ही एक चांगल्या प्रकारे समालोचन करता आणि चांगला प्रतिसाद भेटतो लोकांचा.
मी माझा घरचा मैदान आहे, घरचा मैदानपासून मी इथेच समालोचन करतो आणि प्लस मला कोणी बोलवलं जातो, नाहीतर मी माझ्या मैदान सोडून मी कुठे जात नाही.
चालेल दादा, शुभेच्छा असतील मग उद्याच्या मैदानासाठी. एक चांगलं आणि पारंपरिक मैदान आहे आणि या मैदानात सर्वांनी येऊन आपल्या आवडत्या नंदींना बघायला यायचं आहे. भुंगा येणार आहे, मथुर येणार आहे, डोंगरी येणार आहे, असे बरेचसे असे नंदी येणार आहे. बबलू दादाचा हरण्या देखील येणार आहे. असे मोठे मोठे नंदी येणार आहेत आणि नक्कीच मोठ्या मोठ्या शर्यती आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये बघायला भेटतील. दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला.
माझा एकच बोलणं आहे, सर्व गाडा चालक मालक, बैलगाडा प्रेमी संस्थांना आणि गाडा मालका प्रेक्षकांना, सट्टेवाले जर सुद्धा असेल त्यांना सुद्धा या प्रेमाने करा, प्रेमाने घरी जा. कोणत्याही प्रकारचे इथे वाद करू नका. आपला आनंदोत्सव आपल्या घरी जाऊन साजरा करा. जर आपला आनंदोत्सव आपल्या इथे साजरा करायचा असं का वाद झाला नंतर शर्यती बंद होती, त्याची दक्षता घ्या.
100%. धन्यवाद.